वंचित घटक मोठ्या संख्येने या चळवळीशी जोडल्या जात आहे आणि म्हणून महाराष्ट्राला परिचित असलेले लोकस्वराज्याचे नेते आदरणीय.
बहुजन आघाडी सोबत लोकस्वराज्य आंदोलन का? तर मी तुमचं सगळं मीडियातल्या मान्यवरांचं एका घटनेकडे लक्ष वेधू इच्छितो. दोन दिवसापूर्वी
लोकस्वराज्य आंदोलन हे वंचित बहुजन आघाडीसोबत येत आहे, तर आपली काय रणनीती राहणार आहे?
लोकस्वराज्य आंदोलन वंचित आघाडीसोबत येण्याचा निर्णय तसा चौदा डिसेंबर दोन हजार अठराला औरंगाबाद येथे सुभेदारी गेस्ट हाऊसला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, धम्मसंगिनी रमा गोरख, लोकस्वराज्य आंदोलनाचे सर्व महाराष्ट्रातले पदाधिकारी आणि विचारवंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. वंचित आघाडीसोबत येण्याचं कारण काय? तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राजकारण होत नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं या ठिकाणी जे काही राज्य आहे ते चालवल्या जात नाही. किंबहुना त्यांच्या विचाराच्या विरोधामध्ये समाजाच्या हिताचं, सामाजिक न्यायाचं, माणसाला माणूस म्हणून वागवण्याचं राजकारण अपेक्षित असताना दगडाला, देवाला, गायीला महत्त्व द्यायचं आणि माणसाचं अवमूल्यन करायचं, अशा प्रकारची या देशामध्ये परिस्थिती आहे. या ठिकाणी विचारवंतांना लक्ष करण्यात येत आहे, या ठिकाणी आमच्या अस्मितांना लक्ष करण्यात येत आहे. अस्मितेच्या नावाखाली, अस्तित्वाच्या मा नावाखाली आम्ही माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करत असताना भीमा कोरेगाव सारखी दंगल या ठिकाणी घडवली जात आहे. वाकडीची विहीर या ठिकाणी बाटते म्हणून नग्न करून मारण्यात येत आहे. रुद्रवाडीचा प्रसंग महाराष्ट्राला, देशाला माहीत आहे की मंदिरात प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी मारहाण होते. तर हे कशाचं लक्षण आहे? या देशाची सूत्र ज्या सत्ताधाऱ्यांच्या हातात आहेत ते कोण्या विचारसरणीचे आहेत? समरसतावादी विचारसरणीचे आहेत. त्यांना एका वेगळ्या वेगळ्या राष्ट्राची निर्मिती करायची आहे आणि ते पूर्णतः संविधानाच्या विरोधातलं आहे. बाबासाहेबांना अपेक्षित जी लोकशाही होती, बाबासाहेबांना अपेक्षित जे राज्य होतं ते या ठिकाणी निर्माण होत नाही आणि म्हणून इथल्या सामान्य माणसाला न्याय मिळत नाही, शिक्षण मिळत नाही, रोजगार मिळत नाही, त्याचं संरक्षण होत नाही. आणि हे सगळं व्हावं ते आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली व्हावं. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे लाभवंचित आहेत, सत्तावंचित आहेत, महाराष्ट्राची सत्ता कोणावर अवलंबून आहे? इथल्या धनगरावर अवलंबून आहे, इथल्या मरा मुस्लिम लोकांवर अवलंबून आहे, इथल्या ओबीसीवर अवलंबून आहे, इथल्या मातंग बौद्धांवर अवलंबून आहे. हे ज्यांच्या मतावर आजपर्यंत अडुसष्ट सत्तर वर्षाच्या काळामध्ये ज्या लोकांनी सत्ता भोगली, सत्तेपर्यंत पोहोचवणाऱ्या समूहावर अशा प्रकारचे अनवनीत अत्याचार होत असतील तर निश्चितपणानं आम्हाला सगळ्यांना वंचितांना विचार करण्याची संधी आणि तशा प्रकारची कृती करण्याची संधी. आता तुम्ही न्यायासाठी कोण रडत बसू नका, न्यायासाठी तुम्ही इथे सत्ताधाऱ्यांचा मार खाऊ नका, तर आपल्या मताचा वापर आपल्या संरक्षणासाठी आणि आपलं राज्य निर्माण करण्यासाठी करा. जो हा जो काही महात्मा फुलेंनी विचार मांडलेला आहे, बाबासाहेबांनी विचार मांडलेला आहे, त्या मताचा वापर आम्ही केलो तर निश्चितपणानं आम्ही महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी होऊ शकतो. एवढी ताकद या सगळ्या जात समूहाची आहे, छोट्या छोट्या जात समूहाची आहे. आणि म्हणून इथे सत्ताधारी होण्यासाठी लाभवंचिताची सत्ता, वंचिताची सत्ता यावी या ज्या उद्देशानं बाळासाहेबांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली, त्या वंचित बहुजन आघाडीचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर एक डोळस, विवेकी, स्वाभिमानी, सगळ्या आजपर्यंतच्या सगळ्या सत्तापदांचा त्याग करणारा माणूस बाळासाहेबांच्या रूपानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर लाभला तर या ठिकाणी निश्चितपणानं सर्वांना न्याय मिळू शकेल, सर्वांना शिक्षण मिळू शकेल, अन्यायमुक्त, भयमुक्त, जाती जातीवादी मुक्त, सगळ्या प्रकारचा अत्याचार मुक्त महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला घडवता येत येईल. या उद्देशानं आम्ही वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. दुसरा महत्त्वाचा निर्णय असा असा आहे की वंच इथल्या तेरा टक्के आरक्षणाचं वितरण अनुसूचित जातीच्या मधल्या शेवटच्या घटकाला मिळालं पाहिजे, त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि ते केवळ बाबासाहेबाचे वारसदार म्हणून, कर्तृत्वान वारसदार म्हणून बाळासाहेब करू शकतील. आणि या अनुषंगानं जी काही सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल बाळासाहेबांच्या विषयी आम्हाला विश्वास वाटतो. आणि वर्गीकरणाचा विषय आजपर्यंतच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी, काँग्रेसची पंधरा वर्ष बघितलेत, भाजप सेनेची पाच वर्ष बघितलेत, या सगळ्या लोकांनी जसं धनगरांना झुलवण्याचं काम केलेलं आरक्षणाचं आम्ही तुम्हाला लाभ देऊ किंवा निश्चित घालू म्हणून, तसं इथल्या मातंग असेल, इथला जो काही वंचित असेल यांना केवळ मतापुरतं गोड बोलायचं, त्यांच्या एक दोन माणसाला उभं करायचं, एक दोन माणसाला आमदार चेअरमन करायचं आणि अर्ध राज्यमंत्रीपद द्यायचं आणि सबंध समाजाला वापरून घ्यायचं, ही जी काही आजपर्यंतची पद्धत राहिलेली आहे. आणि त्यामुळेच या ठिकाणी संपूर्ण जो काही वंचित समाज आहे अतिवंचित होण्यामागे इथल्या प्रस्थापिताच्या राजकीय षडयंत्राचा परिणाम आहे. आणि म्हणून हे षडयंत्र पूर्णतः बंद झालं पाहिजे आणि आमची या ठिकाणी सत्ता आली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका वंचित आघाडीसोबत येण्याची आहे.
मग आपण पहिले याच्या अगोदर काँग्रेसला पाठिंबा दिले होते आणि आताच तुम्ही म्हणता की वंचित आघाडी स्थापना झाल्यावर आम्ही आलो.
नाही, आम्ही काँग्रेसला पाठिंबा कदापिही दिलेला नाही.
प्रकाश आंबेडकर पहिलेही होतात, तेव्हा का तुम्ही दिलं नाही?
आम्ही व्यक्तिगत पातळीवर मी लोकसभा लढवलेली आहे, विधानसभा लढवलेली आहे, तीन लोकसभा विधानसभा लढवल्यात आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवला, ते बी समाजाच्या साधनांच्या बळावर लढवलेले आहेत. समाजाला वोट बँक बनवण्याच्या अनुषंगाने आम्ही तो प्रयोग केलेला आहे. आता आम्ही तो प्रयोग केलाय म्हणून या ठिकाणी आज आम्ही तेवढ्या ताकदीनं आणि विश्वासानं या वंचित आघाडीसोबत जोडण्याचं एक कारण जे आहे की आमची स्वतःची वोट बँक आहे आणि ती वोट बँक इथल्या प्रस्थापितांना वापरू द्यायची नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, सेना हे जे काय प्रस्थापित पक्ष आहे यांना वापरू द्यायचे नाहीत. हे खरे तर एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. यांच्या धोरणामध्ये, यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये कसल्याही प्रकारचं अंतर नाही, कसल्याही प्रकारचं अंतर नाही. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सगळ्या सबंध वंचित समाजावर अन्याय होतो. त्यांना अन्यायापासून सगळ्या प्रकारची मुक्तता देण्यासाठी शोषणमुक्त समाजाची निर्मिती झाली पाहिजे, यासाठी आम्ही वंचित आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
बाळासाहेबांसोबत तुम्ही निवडणुकीपुरते मर्यादित सोबत आहात की कायमस्वरूपी सोबत राहणार आहे?
आम्ही बाळासाहेबांच्या एकूण आजपर्यंतच्या कार्यपद्धतीचा विचार करता आम्ही निश्चितपणानं रस्त्यावर राजकीय भूमिकेसोबत आणि सामाजिक जे जे काही विषय आहेत ते रस्त्यावर सोडवले जातात. त्या रस्त्यावरच्या लढाईमध्ये बाळासाहेबांनी जेव्हा भीमा कोरेगावची हाक दिली त्या बंदमध्ये लोकस्वराज्य आंदोलन ताकदीने या ठिकाणी उभं होतं.
आता उमेदवारीसाठी मातंग समाज पुढे यायला किंवा असंच पाठिंबा राहणार?
महाराष्ट्रामध्ये जे लढणारे लोक आहेत त्या लढणाऱ्या लोकांना लोकांना बाळासाहेब निश्चितपणाने प्रतिनिधित्व करण्याची संधी देतील आणि त्याचा विचार बाळासाहेब करतील.